भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी भिवंडीला भेट देऊन शेकडो बनावट दाखले दिल्याचा दावा केलाय. भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी भिवंडीतील इंदिरा गांधी रुग्णालय आणि भिवंडी निजामपूर शहर महापालिकेला भेट दिल्यानंतर भिवंडी शांती नगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. यावेळी माजी खासदार किरीट सोमय्या म्हणाले की, भिवंडी निजामपूर शहर महापालिकेने सुमारे 550 जणांना अनधिकृतपणे जन्म दाखले दिले आहे. त्याचप्रमाणे दिवंगत इंदिरा गांधी रुग्णालयाने 275 जणांना बनावट दाखले दिलेत. अशा प्रकारे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी भिवंडी शहरात एकूण 957 उशिरा जन्म नोंदणी प्रमाणपत्र घोटाळ्याची तक्रार दाखल केली आहे. याचे सबळ पुरावे माझ्याकडे असल्याचा दावाही किरीट यांनी केला आहे.
जो महाराष्ट्रात विलंबित उशिरा जन्म प्रमाणपत्र घोटाळा झाला आहे, त्यात 957 जन्म प्रमाणपत्र हे बेकायदेशीररित्या देण्यात आले, हे आज सिद्ध झालं आहे. मालेगाव महापालिका, तहसीलदार तसेच इंदिरा गांधी हॉस्पिटल आणि पोलीस, त्याच पद्धतीने जे हेल्थ डिपार्टमेंटचे ऑफिसर, या सगळ्यांमध्ये आता सारांश असा निघाला की तो अधिकार नसताना 950 जे जन्म प्रमाणपत्र देण्यात आले, त्याची चौकशी आज चालू आहे.
भिवंडी महानगरपालिकेच्या माध्यमातून हे 950 जन्म प्रमाणपत्र दिले.
या दोन ठिकाणाहून 500 अधिक 550 प्रमाणपत्र हे मालेगाव महापालिकेने दिलेले आहेत आणि 275 हे इंदिरा गांधी हॉस्पिटलने दिले आहेत, जे त्यांना अधिकार नसताना दिले आहेत.
तर ते रुग्णालयामध्ये फक्त रुग्ण म्हणजे प्रसूती झाल्याचं ते प्रमाणपत्र देतात, जन्म नोंद करत नाही.
नाही, नोंद करावी लागते. पहिलं नोंद रजिस्टरमध्ये आली की नंतर प्रमाणपत्र दिलं जाते. तर 1 वर्ष वयापर्यंत त्यांना अधिकार आहे, फक्त 21 दिवसाचा. पण यात 1 वर्षापेक्षा अधिकांना दिले गेले. आता त्यांचं वय काय आहे, कुठे आहे, तो इथला होता, कुठला होता, अधिकार फक्त न्यायालयाला आहे. या दोघांनी अधिकार नसताना
या बाबतीमध्ये तुम्ही तक्रार केली का?
आज आम्ही आता पोलीस स्टेशनला तक्रार केली, सगळे पुरावे दिले आहेत, पोलीस त्यांची चौकशी करणार. प्राथमिक चौकशी झाल्यावर मग पोलीस पुढची कारवाई करणार.
सर, बांगलादेशी भिवंडी शहरात बऱ्याच प्रमाणावर पकडले जातात. आपण नेहमीच बांगलादेशींच्या कागदपत्रांची तपासणी करत आलात, परंतु भिवंडी शहरात सुद्धा असे असंख्य बांगलादेशी पकडले जातात, अजूनही मोठ्या प्रमाणात राहत असतील, नक्की त्यांच्यावरती कारवाई भिवंडी शहरात होणार नाही?
तर जसे जसे माहिती आपल्याला मिळाली आणि आपण पोलिसांना दिली, तर मी आज दिली, तर ते बांगलादेशी आहे की नाही बाबा, ते बेकायदेशीर आहे, तर तशाच पद्धतीने चौकशी करून निर्णय होणार.